नमस्कार, सत श्री अकाल, गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम. मित्रांनो, आज एक नवीन गीत घेऊन आलो आहे जे प्रेमाबद्दल आहे. प्रेम या शब्दाचा आपण अर्थ समजून घेऊया. प्रेम म्हणजे नेमकं काय? ज्या निर्मल आणि स्वच्छ भावामध्ये निस्वार्थपणे जेव्हा एखाद्या मनाशी जोडला जातो तिथं निर्माण होणाऱ्या स्थितीला प्रेम म्हणतात. आईचं प्रेम, वडिलांचं प्रेम, बहिणीचं प्रेम, भावाचं प्रेम, बायकोचं प्रेम, मुला मुलींचं प्रेम, मित्रांचं प्रेम, वेगवेगळे भाव आहेत. तर जिथं स्वच्छ आणि निर्मळ भाव ज्या मनाशी जोडला जातो आणि जो भाव निर्माण होतो तिथं खरं प्रेम जागृत होतं. बाकी या परी दुसरं काही असेल तर ते प्रेम नसतं. स्वार्थापोटी कोणाचं काम करणं, कोणाचं चांगलं बोलणं स्वार्थापोटी, त्याला प्रेम म्हणत नाही.
आता आपण समजून घेऊ प्रेमाचा खरा वाली कोण, खरं प्रेम कोणावर केलं पाहिजे. तर मित्रांनो, खऱ्या प्रेमाचा हकदार ज्याने सृष्टी निर्माण केली तो आहे, आणि त्याने जे सांगितलं त्याच्या ईश्वरी पुस्तकामध्ये त्याला जो फॉ फॉलो करेल ते खरे प्रेम. जो फॉलो करत नाही, आपल्या मनमर्जीनुसार राहतोय, मन वाटेल तसं वागतोय, याचा वाईट परिणाम होतोच, येतोच. कारण परमेश्वराने जी सिस्टम करून ठेवली आहे, ज्याला आपण निसर्ग म्हणतो, आहे की नाही, कुदरत म्हणतो, डिवाइन म्हणतो, सेटिंग आहे ते. जसं एक मोबाईलचा ॲप आहे, त्याच्यामध्ये जेवढी सेटिंग आहे तेवढंच, त्याच्या पुढं आपण करू शकत नाही ना. त्याच पद्धतीनं जसं मोबाईल रिपेअर करण्याची एक एक मेथॉड आहे, त्या सिस्टमनुसारच केलं पाहिजे ना, नाहीतर नुकसान होईल. त्याच पद्धतीनं परमेश्वराने जी सिस्टम करून ठेवली, मनुष्याला निर्माण केलं आणि मनुष्याला जगण्याची पद्धत सांगितली, त्या पद्धतीच्या विरुद्ध आपण ज्या वेळेला करतोय तर ते या जगी आणि परलोकी नुकसानदायक आहे. निर्मिती उगीच नाही, निर्मितीमागचा उद्देश आहे. सगळ्यात बेस्ट प्राणी मनुष्य प्राणी बनवला आहे आणि त्या मनुष्य प्राण्याच्या हवाले सर्व प्राणी केलेले आहेत, हो की नाही?
तर आता हे सिस्टम आपल्याला कोणत्या पुस्तकामध्ये मिळेल? ही सिस्टम आपल्याला इंडियामध्ये वेद आले, अमेरिका, इंग्लंड या साईडला एंजलपासून बनलेली बायबल आली, सौदीमध्ये कुराण आला. वेगवेगळ्या ठिकाणी काही निवडक मनुष्याच्या अंतर्मनावर जगण्याची पद्धत बिंबवली गेली, ज्याला आपण धर्म म्हणतो. धर्म म्हणजे काय? जीवन जगण्याची पद्धत आहे ना. मजहब म्हणजे काय? ज्या स्थितीत तुम्ही जीवन जगता त्याला मजहब, म्हणजे ज्या स्थितीत तुम्ही जीवन जगण्याची पद्धत फॉलो करता त्याला मजहब म्हणतात. आणि धर्माचा अर्थ काय? जीवन जगण्याची पद्धत. सेम अर्थ आहे. तर गाईज, ह्या सिस्टमला चांगलं पाहिजे आणि चांगल्यामुळं चांगलं होत जातं. च्या विरुद्ध आपण केलं तर आपलं वाईट निश्चित आहे. जसं जसं वर मनावर आलेल्या वाईट शब्दांना आपण, वाईट आणि चुकीच्या शब्दांना आपण फॉलो करतो, त्यावेळेला आपलं वाईट निश्चित असतं. सिस्टम आहे. परमेश्वराचा काहीही दोष नाही. परमेश्वराने चांगलं दाखवलं, चांगलं चांगला मार्ग दाखवला, वाईट मार्ग दाखवला. या चांगलं आणि वाईटमध्ये तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला इथंसुद्धा चांगलं मिळेल आणि त्या जगात परलोकीसुद्धा स्वर्ग मिळेल, आहे की नाही? एक बक्षीस ठेवलं आहे त्यांनी आपल्याला जीवन देऊन. काय ठेवलं आहे समोर आपल्या? एक बक्षीस, एक परीक्षा. त्या बक्षीस घेण्यासाठी जी परीक्षा असते त्याच्यामध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं. हे तुम्हाला वेदामध्ये मिळेल, हे तुम्हाला कोणामध्ये मिळेल, हे तुम्हाला इंजिनपासून झालेल्या बायबलमध्ये मिळेल, हो की नाही? हे सिस्टम आता काही पुस्तकामध्ये थोडासा बदल झालेला आहे, तर त्याला आपण दूर करूया. <clears throat> जे सेम आहे त्याला फॉलो करूया. म्हणजे काय? मनुष्य निर्मिती, माणसं माणसासारखे आहेत, माणसामध्ये जात नाही, माणसामध्ये समाज आहे. अनेक प्राण्यामध्ये जात आहे, पक्ष्याच्या जातीमध्ये अनेक जात आहेत, प्राण्याच्या जातीमध्ये अनेक अनेक प्राणी आहेत, माशाच्या जातीमध्ये अनेक मासे. तसं माणसाच्या जातीमध्ये जात नाही आहे, माणसं एकसारखीच सगळी. वेगळं काय दिसतं का? चेहरे फक्त वेगळे आहेत, आहे की नाही? तर मनुष्याच्या जातीमध्ये जात नसते, समाज असतो. तर या सर्व समाजाला मिळून सर्व समाजाला मिळून जेव्हा एकत्र केल्यानंतर एक जात तयार होते, त्याला म्हणतात माणसाची जात. तर आपण सर्व माणसे आहोत, मनुष्य प्राणी आपण आहोत. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागायला पाहिजे, हो की नाही? मग आपण काय करायचं आता? सिस्टम जशी केली आहे त्या सिस्टमनुसार आपण ज्या वेळेला जीवन जगू त्यावेळेला आपलं भलं होत जातं. तर यासाठी मित्रांनो, चांगल्या गोष्टीला फॉलो करा, पुण्य करा, आहे का नाही? कोणतीही छोटी चांगली गोष्ट असो वा मोठी चांगली गोष्ट असो, ते पुण्याचं काम असतं. आता हे पुण्य काय ते समजू. चांगल्या गोष्टीवर, कोणत्याही चांगल्या गोष्टीवर आचरण केल्यानंतर जी जे कर्म निर्माण होतं, जे आकाशाच्या पलीकडे जातं ईश्वरापर्यंत, त्याला पुण्य म्हणतात. तर या पुण्याला समजून ज्या वेळेला आपण करू, तर परमेश्वराने जी सिस्टम बनवली आहे त्या सिस्टममध्ये आपण इन्व्हॉल्व होऊ. मित्रांनो, सिस्टमला समजा, सिस्टम आपण चुकीची फॉलो करतोय तर आपलं वाईट निश्चित आहे.
आता हे करोनाचं संकट काय आहे? हे माणसाच्या मनस्थितीमध्ये एवढा बिघाड पैदा झालेला आहे, एवढा बिघाड निर्माण झालेला आहे की ते त्या सिस्टमनं सांगितलं. काय सांगितलं? हे घे, हे तुला वाढलं तुझ्या कर्माच्या मोबदल्यात. तर चुकीचे आणि वाईट कर्म ज्या वेळेला होतात त्यावेळेला सिस्टम परमेश्वराने म्हणून ठेवली आहे, सिस्टम करणारच करणार, आहे की नाही? जसं मी रुळावरून चाललो आहे, मला माहीत आहे समोर गाडी ट्रेन यायला लागली, मला उडवून जाईल, मी मरेन. मी जाणून बुजून केल्यानंतर मला मी मरणारच. का तर रेल्वे पटरी सोडून जात नाही ना. रेल्वे कशी जाते? सरळ हं, त्याच्या त्याच्या रूटने. त्या रूटच्या मध्ये आपण आलो तर ती उडवून जाणार आपल्याला. का तर रेल्वेची बनवलेली सिस्टम आहे ती. तसंच परमेश्वराने सिस्टम बनवली आहे, त्या सिस्टमच्या विरुद्ध आपण ज्या वेळेला करू त्यावेळेला आपलं निश्चित वाईट आहे. तर सर्वाशी प्रेम करा, खास कर करून तरुण मुलाला ज्यांना लग्नाची अपेक्षा आहे त्याने प्रेम करावं होणाऱ्या पत्नीबरोबर, सर्वावर प्रेम करावं, बहिणीसारखं, भावासारखं, आई वडिलांसारखं सर्वावर प्रेम करावं. तर मित्रांनो, प्रेम द्या, प्रेम घ्या, आहे की नाही? प्रेमानं हृदयाची स्पंदनं करेक्ट चालतात आणि प्रेमानं परमेश्वर खुश होतो, परमेश्वराला आनंद होतो. कारण ज्यासाठी मनुष्याची निर्मिती केली गेली आहे त्या पद्धतीनं मनुष्य वागल्याला वागण्यास सुरुवात करतो, त्यावेळेला तो ईश्वर ईश्वराच्या पसंतीचा होतो. ती व्यक्ती ईश्वरास पसंत पडते.
तर मित्रांनो, परमेश्वराला नाराज करू नका, परमेश्वराशी प्रेम करा. ज्या वेळेला तुम्ही परमेश्वराशी प्रेम करता त्यावेळेला तुमच्यावर सर्व चारी बाजूनी प्रेमाच्या वर्षा होण्यास सुरुवात होते. फॉलो करा चांगल्या गोष्टीला, का तर चांगल्यामध्ये फक्त चांगलं आहे, वाईट कधीच येत नाही. तर आपण ऐकूया ते नवीन गीत. थोडंसं अस्थायी तयार झालेलं आहे, अंतरे तयार आहेत पण त्याला धून लावलेली नाही आहे. तर एक प्रेम प्रियकर प्रेम करणारा एका प्रेयसीवर प्रेम करतो. खरा प्रेम, प्रेमाचा अर्थ मी सांगितलाय, स्वार्थापोटी प्रेम हे काही काळापुरतं असतं, कारण ते प्रेम नसतं. प्रेम कसं पाहिजे? निस्वार्थ, स्वच्छ, निर्मळ असं प्रेम या मनाचं जोडतं, त्या प्रेम म्हणतात. आणि एकतर्फी नसू नये. ज्यावेळेला नजरेला नजर मिळेल तर ही नजर ती प्रेमाची, आपल्या स्वच्छ मनाची, निर्मळ मनाची लिंक त्या नजरेतून, आपल्या नजरेतून जाऊन ज्यावेळेला दुसऱ्या नजरेत पडते, तिथून तसेच भाव, स्वच्छ भाव, निर्मल भाव आपल्या मनापर्यंत येतो. याला खरं प्रेम म्हणतात. आलं का लक्षात? तर मित्रांनो, वासनेपुरती घेतलेलं प्रेम हे प्रेम नसतं. ह्याच्याने पुरुषाची जी ताकद असते ती नष्ट होत जाते आणि आपण आपण आपल्या पार्टनरला देऊ शकणं शकत नाही पूर्णपणे प्रेम.
तर प्रेम कसं करा? स्वच्छ आणि निर्मळ. कारण ज्याच्यावर आपण प्रेम करतोय आणि त्याला जीवनभर सोबती करण्याचा आपण प्रयत्न करतोय, तर ती जीवन आपल्या जीवनामध्ये जीवनभर मरेपर्यंत साथ देत असते. आपल्या सुखदुःखात ती सामील असते. आपल्याला ज्या वेळेला दुःख होईल तर आपल्याला सपोर्ट करते, आपलं सांत्वन करते, आपल्याला दिलासा देते मरेपर्यंत. तर अशा सहवास देणाऱ्या जोडीदाराचं मन कधीही दुखवायचं नसतं. जिथं तुम्ही मन दुखवलं तर तुमचं मन सतत दुखत राहील. तर मित्रांनो, प्रेम, खरं प्रेम करा, एकाशी करा, आहे की नाही? अनेकांमध्ये अर्थ नाही. एका शरीराला जेवढी ताकद दिलेली असते नॉर्मलमध्ये ते एका स्त्री असते. एका पुरुषाला दिलेली ताकद एका स्त्री स्त्रीसाठीच असते. तर त्यानं ते ती ताकद वेस्ट करू नये, त्या सोबतीला द्यावी. जमाना खूप खराब आहे. सिस्टमच्या विरुद्ध करू नका. सिस्टमच्या विरुद्ध केलं तर त्याचा मोबदला तुम्हाला, त्या चुकीचा मोबदला तुम्हाला तुमच्या जीवनात सदैव सतावीत राहील, त्रास देत राहील, दुःख देत राहील. तर गाईज, ऐकूया ते गीत. ज्या वेळेला नजर नजरेला मिळून जो भाव तयार होतो, स्वच्छ निर्मळ, ज्याला आपण प्रेम म्हणतो, त्या प्रेमाचं हे गीत. अति सुंदरतेचा. या शब्दामध्ये खरे प्रेम, खऱ्या प्रेमाचे भाव आहे.
मन आहे. अति सुंदर तेचा खजिना मिळाला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो. प्रेम मनी भरून आले, रंग प्रीत ओतला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो. तर मित्रांनो, ज्या वेळेला तुम्हाला असा जोडीदार मिळेल, नजरेतून नजर मिळाली, ठीक आहे ना, मनस्थिती समजली एकमेकांची, मनस्थिती समजल्यानंतर एक प्रेम निर्माण झालं, स्वच्छ निर्मळ भाव जीवन जगण्याचा, आहे की नाही, संसार थाटण्याचा. तर त्यावेळेला ज्या वेळेला हा भाव उत्पन्न होतो, निर्माण होतो, त्यावेळेला तुम्ही परमेश्वराशी कनेक्ट व्हा, त्याला मागा. परमेश्वर कुठे आहे? आकाशाच्या पलीकडे, ज्याचं ध्यान आपल्या अंतर्मनात होत असतं. <clears throat> तर आपण थोडंसं फास्ट करू गाणं. अति सुंदरतेचा खजिना मिळाला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो. प्रेम मनी भरून आले, रंग प्रीत ओतला, आज म्हणे मन हे माझे आभार ईश्वरा रे हो.
रंग सावळा असो वा रंग गोरटा, नयनी नयन जुळता भेद हा नसे. रंग कसाही असो, ज्या वेळेला नज नयनातून नयन नयन नयनाशी ज्या वेळेला भिडले जातात, दोघांची मनं जुळली जाते जातात, त्यावेळेला जो भाव निर्माण होतो त्याला खरं प्रेम म्हणतात. आलं लक्षात? तर असं प्रेम ज्या वेळेला तुम्हाला दिसेल त्यावेळेला तुम्ही परमेश्वराशी कनेक्ट व्हा आणि त्याला मागा. परमेश्वर कुठं आहे? आकाशाच्या पलीकडे, ज्याचं ध्यान अंतर्मनात होत असतं, हो की नाही? कसं आपण एक चंद्राच्या जमिनीवर थांबलोय, चंद्राच्या जमिनीवर एक उंच पर्वत आहे, त्या उंच पर्वताच्या टोकाला जाऊन आपण आरामात डोळे मिटून डोळे बंद करून बसलोय आणि ज्यावेळेला नजर उघडतोय आपण तर त्यावेळेला चारी बाजून आपल्याला आकाश दिसतोय. बस त्या आकाशाच्या पलीकडं तो आपला निर्माण करता राहतोय. त्याच्याशी कनेक्ट व्हायचं, त्याला मागायचं की मला हे दे, हो की नाही? तर आता आपण लाईव्ह मी समाप्त करतोय आणि पोस्ट करतोय. माझ्या मते वीस मिनिट झाली आहेत. वीस मिनिटापेक्षा मनाने बोलण्याचं आणि मनाने ऐकण्याचं सामर्थ्य राहत नाही. सायंटिस्ट याने जो निष्कर्ष काढलाय की मनुष्याची श्रवणशक्ती फक्त एकोणीस मिनिट अस असते मनाने ऐकण्याची आणि मनाने बोलण्याची. तर मनाने मनाने वीस मिनिटपर्यंत आपण मनापर्यंत पोचू शकतो, त्याच्यानंतर नाही. तर हे मनाच्या गोष्टी आपण मनापर्यंत पोचण्याचं कार्य करतोय. शेअर करा, माझ्या पब्लिसिटीसाठी नाही, परमेश्वराने माझ्याकडे दिलेल्या चांगल्या गोष्टीचा प्रचार करण्यासाठी. जेवढा प्रचार होईल, निस्वार्थपणे करतोय, एक पैशाचा मोह नाही, निस्वार्थपणे मला आपोआप येतोय, मला मागण्याची गरज नाही आहे. माझं माझी गरज, माझं रिस्क मला न मागता मिळत आहे. निस्वार्थपणे परमेश्वर माझ्या मुखातून निघालेल्या चांगल्या गोष्टीपासून परमेश्वर खुश व्हावा, मला वाटावं वाटावं की मी त्याच्या सिस्टममध्ये इन्व्हॉल्व होण्याचा प्रयत्न करतो. तर आपण सर्व मिळून, सर्व लोकांनी मिळून, सर्वजणांनी मिळून परमेश्वराच्या चांगल्या असलेल्या सेटिंगला फॉलो करू आणि परमेश्वराला खुश करू. तर गायज, आज एवढंच. उद्या परत भेटू याच वेळेला याच ठिकाणी. नमस्कार, खुदा हाफिज, सत श्री अकाल आणि गुड बाय.